लोकसभेच्या तोंडावर महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारावरून राजकारण तापलं. यामध्ये अनेक विद्यमान खासदारांची तिकीट कापली जाण्याची शक्यता वर्तवत आहे. त्यामुळे तिकीट कापण्याच्या भीतीने नाराजांची फौजी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी दाखल झाली. या बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, विजय शिवतारे, उदय सामंत, दादा भुसे, संजय राठोड, आनंदराव अडसूळ, भावना गवळी आणि आमदार संजय शिरसाट हे उपस्थित होते. माध्यमांना प्रतिक्रिया देताना संजय शिरसाटांनी शिवतारेंना युतीधर्म पाळण्याचा यावेळी सल्ला दिला. नेमकं काय घडलंय बघूया.
मग हा नाराज आहे, यांनी त्याच्या विरोधात, त्यांनी त्याच्या विरोधात, असं जर वातावरण असलं तर maharashtra मध्ये सर्व एकमेकाच्या विरोधात उभं राहायला तयार असतात. मग पक्षावरचं जे कंट्रोल असतं ते कंट्रोल राहत नाही. म्हणून या सर्वांनी एकत्र यावं यासाठी ही बैठक आहे आणि मला वाटतं त्यांचंही समाधान होईल. उद्याचं चित्र तुम्हाला आणखीन वेगळं पाहायला मिळेल.
आजच्या रात्री सर्व घडलेले आहेत. भावना गवळी असतील, संजय राठोड असतील, अडसूळ असतील, शिवतारे असतील, हेमंत गोडसे असतील, मुख्यमंत्री सर्वांना जे नाराज आहेत त्या सर्वांना बोलवलं होतं. काय नक्की चित्र आहे?
या निवडणुकीच्या काळामध्ये काही समज गैरसमज बाहेर पसरत असतात आणि हे गैरसमज दूर करणं हे नेत्यांचं काम असतं. म्हणून आज ज्या बातम्या तुमच्या माध्यमातून प्रसारित झाल्या होत्या त्या संदर्भामध्ये सर्व वर्षावर आले होते. आज वर्षावर सीएम साहेब सर्वांना भेटले, सर्वांना त्यांच्या पद्धतीने त्यांनी समजून सांगितलेलं आहे आणि मला वाटतं आता वाद राहण्याचा काही प्रश्न येणार नाही. आणि त्या सर्व बाबीवर आता सध्याला सुद्धा दोन्ही DCM आणि CM साहेबांची बैठक चालू आहे. त्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय होईल. जसं अजित दादा साहेबांनी सांगितलंय, उद्या ही काही उमेदवाराची यादी सुद्धा घोषित केली जाणार आहे.
सर, आज महत्वाची राज्यस्तरीय तिघांची बैठक सुरू आहे. लवकर लवकर फायनल यादी तयार होईल का?
निश्चित आहे, तिन्ही नेते बसले याचा अर्थ ते लवकर निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे. आणि बैठक आता गेल्या 1-1.5 तासात 2 तासापासून चालू आहे आणि आताही त्या पूर्ण निर्णय होईपर्यंत मला वाटतं ती बैठक संपणार नाही असं एकंदरीत चित्र आहे.
हेमंत गोडसे आले होते पूर्ण कार्यकर्त्यासहित, त्यांनी गेल्या वेळी पण शक्ती प्रदर्शन दाखवलं होतं, आजही शक्ती प्रदर्शन दाखवलं आहे. पुन्हा छगन भुजबळांचं नाव पुढे येत आहे, काय नक्की भाग हा?
आता हे याबद्दलची मला सुद्धा माहिती नाही, परंतु हेमंत गोडसे आले होते, त्यांचे सर्व कार्यकर्ते आले होते, त्यांनी त्यांच्या भावना मांडलेल्या आहेत आणि त्याचा दखल सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेली आहे. निश्चितच या सर्वांवर चर्चा करून योग्य तो निर्णय मुख्यमंत्री घेतील.
शिवतारे आणि अजितदादा आज
अडसूळ युटर्न मारण्याची शक्यता आहे. उद्या अपक्षाचा फॉर्म कदाचित ते भरू शकतात जर आज नाराजगी दूर नाही झाली.
नाही, असं काही होण्याची शक्यता कमी आहे, परंतु मला वाटतं शिंदे साहेबांना भेटल्यानंतर त्यांची ती नाराजी सुद्धा दूर होईल.
शिवतारे आणि अजितदादा आमने सामने होते आज, एकंदरीत दोघंही एकाच वेळी वर्षावर होते, समजूत काढण्याची.
नाही ना, महायुतीमध्ये काम करताना सर्वांनी बरोबर काम केलं पाहिजे. मग हा नाराज आहे, यांनी त्याच्या विरोधात, त्यांनी त्याच्या विरोधात, असं जर वातावरण असलं तर maharashtra मध्ये सर्व एकमेकाच्या विरोधात उभं राहायला तयार असतात. मग पक्षावरचं जे कंट्रोल असतं ते कंट्रोल राहत नाही. म्हणून या सर्वांनी एकत्र यावं यासाठी ही बैठक आहे आणि मला वाटतं त्यांचंही समाधान होईल.
उद्याचं चित्र तुम्हाला आणखीन वेगळं पाहायला मिळेल एवढं मात्र निश्चित आहे.
रत्नागिरी संदर्भात आज झाले उद्या सामान्य.
या सर्वच मतदारसंघात चर्चा होते. महाराष्ट्रातल्या 48 मतदारसंघाची चर्चा यांच्याकडे होते आणि आजची जी काही बैठक आहे ती अंतिम बैठक त्याला म्हणायला हरकत नाही. या अंतिम बैठकीतून उद्या काही उमेदवाराची घोषणा सुद्धा होणार आहे.
संजय राऊतांनी आज म्हटलेलं आहे का फेकलेल्या तुकडा जगत नाही मी, असं तुम्हाला उद्देशून म्हटलेलं आहे आणि त्याचबरोबर आम्हाला यादी जाहीर करायला दिल्लीला जायला लागत नाही.
त्यांचं काय आम्ही त्याचा केअर करत नाही, तो मूर्ख माणूस आहे. त्यांना दिल्लीला जाताना नाही, त्यांना फक्त